solapur मध्ये आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून मराठा समाजानं आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील केली.
अरे मराठा समाजाचा गद्दार राजा राऊताचं करायचं काय? मराठा समाजाच्या गद्दाराचं त्या राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा धिक्कार असो, धिक्कार असो.
तसेच आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध याप्रसंगी व्यक्त करण्यात आला. राऊतांनी समस्त मराठा समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जिथे दिसेल तिथे त्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
आज जवळजवळ एक वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदो मराठा आरक्षणाचे आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटवण्याचं काम सगळं जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे. आणि ह्या महाराष्ट्र शासनाचे धागे म्हणजे धा धाबे जाणार, तर हे महाराष्ट्र शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असत त्याबद्दल अगोदर महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण महाराष्ट्रात एवढा पाच कोटी सहा कोटी मराठा समाज आहे, तर राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे तुझ्या घरादाराचा घरादाराचा ख खंडोजी खोपडे होईल असं तुम्ही बोलू नका. जे काय असेल जरांगे पाटीलच्या पाठीमागं आपण उभा राहू. राजा राऊतला आमची एवढी विनंती आहे की तुझं अगोदर तुझं ठोस भूमिका काय आरक्षण ती मांड म्हणा, तुझं मत काय ना ती म्हणा म्हणा म्हणाव त्याला की ओबीसी मधून पाहिजे का दहा टक्के आपल्याला वेगळं पाहिजे. तर आम्हाला जरांगे पाटील साहेबांनी जी सांगितलं महाराष्ट्रात की दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, आमची जी मागणी नाही ती आम्हाला नकोच, आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आमचा लढा चाललेला आहे. आणि राजा राऊत आता एक महाराष्ट्र शासनाची सुपारी घेऊन देवेंद्र फडणवीस शासनाकडून सुपारी घेऊन आणि हे वेगळं आंदोलन जरांगे पाटलाला शह देण्यासाठी यांनी केलंय. पण जरांगे पाटीलांचं जे जे आंदोलन आहे हे महाराष्ट्रावर चालू आहे, यांच्या मागं सर्व महाराष्ट्र आहे. ह्या जरांगे पाटलांच्या नंतर जर यांनी कुठलं आंदोलन केलं, यांच्याकडे फक्त आज बार्शी तालुक्यातले फक्त मोजके ज्याला यांनी स्वतःच्या नावावर कंत्राट दिलीत असे कंत्राटदार लोकच तिथं आहेत त्या आंदोलनाला.
पाटोळे शह देण्यासाठी राज्यभर कुठेतरी सरकार आंदोलन उभं करतंय का? काय भूमिका आहे, कसं वाटतं आपल्याला?
जरांगे पाटला राजा राऊत त्या राजा राऊतचा बाप जरांगे पाटलाला चॅलेंज कोण करू शकत नाही. मराठा समाजाशी आणि जरांगे पाटलाशी जर पंगा घेतला तर तुम्हाला आता सांगतो, राजा राऊत आता कुठे आहेत? आमच्या पायात आहेत. कुठे आहेत? आमच्या पायात आहेत. किंवा इस्तान.